Ramakrishna Hari मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारची पूजा कशी मांडणी करायची ते पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर चला मग मांडूया, मांडणी करूया पूजेची. तर ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहोत त्या ठिकाणीची जागा स्वच्छ करून घेऊन त्या ठिकाणी गोमूत्र व गंगाजलाचा छिडकाव करून घ्यायचा. त्यानंतर त्या जागेवरती स्वस्तिक काढून घ्यायचे. स्वस्तिक काढल्यानंतर त्याची पूजा करून घ्यायची व त्यावरती चौरंग किंवा पाट तुमच्याकडे जे असेल ते मांडून घ्यायचे. चौरंग पाट मांडून घेतल्यानंतर त्यावरती नवीन लाल कपडा अंथरून घ्यायचा. नवीन लाल कपडा अंथरून घेतल्यानंतर आपण सगळ्यात अगोदर म्हणजे त्याच्याभोवती रांगोळ काढून घेऊया आणि त्या देखील रांगोळीची पूजा करून घ्यायची. त्यानंतर आपण दीप प्रज्वलन करून घेणार आहोत. दीप प्रज्वलन करून घेऊन तेथे समया लावून घ्यायच्या आणि जो देव आपण देवासमोर ठेवणार आहोत त्या देवाच्या खाली अगोदर अक्षदा व्हायच्या. अक्षदा वाहून त्यावरती देव दीप प्रज्वलन करून घ्यायचं, त्याची पूजा करून. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, व्हिडिओमध्ये जसं केलं आहे मी तसंच करा. त्यानंतर आपण देवी म्हणजे कोणतेही शुभकाम करायचे असले ना तर गणपतीच्या अगोदर पूजा करतो. त्यामुळे तुमच्याकडे गणपतीची मूर्ती असेल तर मूर्ती किंवा मूर्ती नसेल तर आपलं जे विड्याचं पान असतंय त्यावरती सुपारी ठेवून त्याची देखील पूजा करू शकताय. त्याला पण म्हणजे गणपतीचा मान दिला जातो. आणि अगर तुम्ही देवघरातील तुमच्या गणपती त्या ठिकाणी पूजेला मांडणार असाल तर ज्या ठिकाणाहून तुम्ही गणपती उचलला आहे त्या ठिकाणी अक्षदा ठेवा, तसं म्हणजे केल्याने शुभ असते. त्यानंतर म लक्ष्मी मातेचे व्रत असल्यामुळे लक्ष्मी मातेचा आपण फोटो किंवा माझ्याकडे फोटो नव्हता त्यामुळे मी माझ्याकडे पुस्तक होतं, हे पुस्तकच लक्ष्मी मातेचं स्वरूप म्हणून मी तिथे पूजायला ठेवलं आहे. त्यानंतर आपण कलश कलश स्थापना करून घेऊ. कलश स्थापना करण्यासाठी देखील अगोदर अक्षता ठेवायच्या. अक्षता ठेवल्यानंतर त्यावरतीच कलश ठेवायचा असतो आणि कलश हा कलशामध्ये गळ्यापर्यंत पाणी घेऊन त्यामध्ये एक शिक्का, दुर्वा व फूल वाहून घ्यायचं. त्यानंतर त्याच्या बाजूला पाच पानांची किंवा फुलांची माळ करून त्यावरती नारळ स्थापन करायचा किंवा विड्याचे पानं देखील आपण ठेवू शकतोय. त्यानंतर आपण त्याची पण पूजा करून घेणार आहोत. त्यावरती ओढणी देऊन कलशाची देखील आपण पूजा करून घेणार आहोत.
त्यानंतर आपण अगरबत्ती लावून घेऊ व देवीला जे ओटीचं सामान असतं सुहागणीचं ते देवीला अर्पण करू. असं बाजारमध्ये भेटतं, ते देवीसमोर ठेवून द्यायचं. आणि देवीला पाच फळं किंवा तुमच्याकडे जेवढी असतील, माझ्याकडे आता दोनच फळं आहेत, मी तेच मांडलेत आहे देवीसमोर. त्याची देखील सगळ्यांची पूजा करून घ्यायची व देवाला फुलं मांडून घ्यायची सगळीकडे. देवाची पूजा करत असताना आपण गायत्री मंत्राचा उच्चार करायचा किंवा तुम्हाला देवीचे जे पण स्तोत्र मंत्र काय जे येत असेल ना त्याचा उच्चार करत राहायचं पूजा करता वेळेस. फुलं मांडून झाल्यानंतर आपण देवाला जो प्रसाद बनवला असेल, उपवास म्हणजे उपवास तर निर्जला उपवास असतोय किंवा कोणी फ्रूट्स खातो या उपवासाला, पण जे आपण प्रसाद म्हणून देवासमोर म्हणजे काहीतरी मांडायचं गोड. चला मी तुम्हाला जवळून दाखवते माझी पूजा. आणि जे आपण सगळं देवीचा फोटो कलश हे सगळं जे मांडलं आहे ना त्याला आता हळदी कुंकू लावून घ्यायचं, सगळ्यांना वाहून घ्यायचं, फळांना, फोटोला. अशाच धार्मिक माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुमच्या इकडं कशी पूजा करतात गुरुवारची ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे अशी करतात गुरुवारची पूजा. ॐ भूं भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो.